कलिंगडवर दहा ओळी निबंध. कलिंगड हे रसाळ आणि गोड फळ आहे. कलिंगडामध्ये भरपूर जीवनसत्वे आणि खनिजे असतात. कलिंगड इतर फळाप्रमाणे वनस्पतीमध्ये वाढत नाही, तर ते वेलीमध्ये वाढते. कलिंगड आतून लाल आणि बाहेरून गडद हिरवा असतो. कलिंगडाच्या आत अनेक लहान काळ्या रंगाच्या बिया असतात. उन्हाळ्यात कलिंगड उपलब्ध असते. लोक ते खाऊन भूक आणि तहान भागवतात. कलिंगडमध्ये नव्वद टक्के पाणी असते आणि ते जीवनसत्वे आणि फायबरने समृद्ध असते. कलिंगड गोल आणि आकाराने मोठे असते. उन्हाळ्यात लोकांना कलिंगड खायला जास्त आवडते. कलिंगड गुणाने अत्यंत शीत असून उत्तम टॉनिक आहे.